तरुणासोबत हॉटेलमध्ये गेली अन नग्न अवस्थेत आढळला तरुणीचा मृतदेह, नवी मुंबईत खळबळ. एका हॉटेलमध्ये तरुणीचा मृतदेह आढळल्यानं नवी मुंबई हादरली आहे. नेरूळच्या शिरवणे येथील एका हॉटेलमध्ये तरुणीचा नग्न अवस्थेत मृतदेह आढळला आहे. जास्त प्रमाणात नशा केल्यामुळे तरुणीचा मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. या घटनेची माहिती मिळताच नेरूळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या घटनेची पाहणी फॉरेन्सिक टीम करत आहे. नवी मुंबईच्या नेरूळमधील शिरवणे येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. रात्रीच्या सुमारास हॉटेलमध्ये एका तरुणीचा नग्न अवस्थेत मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. शिरवणे येथील मिनी महल हॉटेलमध्ये ही घटना घडल्याची माहिती आहे. रात्रीच्या सुमारास एका तरुणासोबत तरुणी हॉटेलमध्ये गेली होती. तरुण रात्रीच्या वेळेसच घरी गेला होता, मात्र तरुणी हॉटेलमध्येच होती. सकाळी हॉटेल कर्मचारी गेला असता दार कुणी उघडत नव्हतं. नंतर दार तोडून पाहिल्यावर तरुणी नग्न अवस्थेत होती, तसेच तिचा मृत्यू झाला होता. मयत तरुणी आपल्या प्रियकरासोबत संबंधित लॉजमध्ये राहायला आली होती, पण लॉजमध्ये चेक इन केल्यानंतर काही तासातच तरुणीचा मृत्यू झाला आहे. मयत तरुणीचा प्रियकर बेपत्ता झाला. या प्रकरणी तरुणीचा मृतदेह पाहताच नेरूळ पोलिसांना याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक तपासात अधिक नशा केल्यामुळे तरुणीचा मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. या घटनेचा अधिक तपास फॉरेन्सिक टीम करत आहे.
नेरूळ हद्दीमध्ये शिरवणे गावामध्ये मिनी महल नावाचं लॉजिंग आहे. त्या ठिकाणी एका महिलेचा मृतदेह असल्याची माहिती आम्हाला सकाळी 9:30 वाजता मिळाली. त्या ठिकाणी पोलीस पथक गेले असता एक कपल 2 ते 3 वाजेच्या सुमारास त्या ठिकाणी आलं होतं आणि लैंगिक उत्तेजक द्रव्याच्या ओव्हरडोसमुळे त्या महिलेचा मृत्यू झाल्याची प्रथमदर्शनी माहिती आपल्याला दिसून येत आहे आणि या संदर्भात पोलीस पुढील तपास करत आहेत.